हनुमान मंदिर कहाळा बुजरूक नायगाव येथे रामनवमी व अखंड हरिनाम सप्ताह निमित्त दिनांक 6 एप्रिल रोजी रविवार नवनिर्वाचित सरपंच श्री सुनील पाटील लुंगारे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही गावभर पुरणपोळीच्या जेवणाचे आयोजन करण्यात आले होते. सलग 4 वर्षांपासून ते हे सेवा कार्य अखंडपणे करत आहेत. सप्ताहाच्या निमित्ताने आयोजित या जेवण कार्यक्रमात गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सरपंच श्री सुनील पाटील लुंगारे व त्यांच्या पत्नी हे दोघेही समाजकार्यामध्ये नेहमीच पुढे असतात. त्यांच्या या सामाजिक योगदानाचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.
वर्षी पुरणपोळीचं अन्नदान करता, याही वर्षी आपलं नियोजन आहे, हे सर्व दिसत आहे आम्हाला. याबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त करा.
श्री हनुमान मंदिर कलशारोहण सोहळ्याच्या निमित्तापासून सलग चौथा वर्ष आहे. अखंड हरिनाम सप्ताह चालू झालेला आहे. तेव्हापासून दरवर्षी आम्ही पुरणपोळीचा रामनवमीच्या दिवशी आम्ही पंक्तीचं आयोजन करतो पुरणपोळीचं. यात सर्व गावातल्या महिला, दोन्ही कहाळ्याच्या महिलाचा संपूर्ण सहभाग असते. संपूर्ण महिलांच्या सहकार्याने इतकं म्हणजे पूर्ण संपूर्ण गावांना चुलबन आमंत्रण असते.
कहाळा बुजुर्ग येथे होत असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या यामध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे रामनवमीला पुरणपोळीचं अन्नदान करतो. तर प्रभू श्री रामचंद्राच्या कृपा आशीर्वादामुळे तसेच हनुमंतरायाच्या शक्तीमुळे आणि संपूर्ण गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे हा आम्ही ठेवलेला अन्नदानाचा कार्यक्रम अगदी यशस्वीरित्या पार पडतो. असंच अन्नदान घडत राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.